संजय शिरसाट यांचा। महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी भाषेमध्ये उल्लेख केल्याबद्दल आम्ही अर्धापूर तालुका शिवा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी संजय शिरसाट यांचा जाहीर निषेध करत आहोत. जाहीर निषेध, जाहीर निषेध. संजय शिरसाट यांचा जाहीर निषेध. संजय शिरसाट हाय. संजय शिरसाट, संजय शिरसाट. शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा. संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? समाज कल्याणमंत्री संजय शिरसाट यांचा हाय हाय. संजय शिरसाट, संजय शिरसाट, संजय शिरसाट. शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा. प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय शिरसाट, संजय शिरसाट. शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा. हर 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 हर. धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा. संजय शिरसाट, संजय शिरसाट. संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की जय. आज आम्ही शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर. नका हो. विधान भवनामध्ये 15 जुलै रोजी प्रश्न उत्तराच्या तासामध्ये महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा जो विषय चालू होता, त्या विषयामध्ये महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाबद्दल प्रश्न विचारला असता समाज कल्याणमंत्री संजय शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचे उत्तर देत असतेवेळेस महात्मा बसवेश्वर यांच्या एकेरी भाषेमध्ये उल्लेख करून त्यांचा अवमान केल्याबद्दल शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या आव्हानानुसार सर्व राज्यभरामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी संजय शिरसाट यांचा निषेध करून आम्ही या ठिकाणी त्यांच्यावर निषेध करत आहोत. जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये महात्मा बसवेश्वर हे महान संत होते, महान विचारवंत होते, जेणेकरून या भारतामध्ये चारच महात्मे होऊन गेलेले आहेत. त्या म्हणजे महात्मा गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा गांधी या चार महात्म्यापैकी एक थोर महात्मे आहेत ते महात्मा बसवेश्वर. या महात्मा बसवेश्वराचा अनादर करणाऱ्या संजय शिरसाटचा अर्धापूर तालुका शिवा संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि महात्मा बसवेश्वर यांचा जो अवमान झाला त्या अवमानामध्ये आपण त्यांना संजय शिरसाट यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि सर्व पोलीस मित्रांनी सुद्धा, पोलीस बांधवांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य देऊन आमच्या या आंदोलनाला सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा. संघटनेचा, शिवा संघटनेचा, संजय शिरसाट, संजय शिरसाट, संजय शिरसाटचं करायचं काय? महाराज की जय. हर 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 शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा.